असं वाटतं की आता थांबायचा विचार करावा.
कोकणातील खळखट्याक नेते, फडफडीत वक्ता आणि आपल्या मुद्देसूद भाषणांनी सभागृह गाजवणारे bhaskar jadhav यांनी अखेर निवृत्तीचे संकेत दिलेत. आता कुठंतरी थांबायला हवं असं वाटतं, असं ठामपणे सांगत त्यांनी महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. bhaskar jadhav हे नाव केवळ कोकणापुरतं मर्यादित राहिलं नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचा दबदबा जाणवत राहिलाय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी कर्तबगारीनं काम केलं. मंत्रिपद, अध्यक्षपदाची संधी त्यांना मिळाली, परंतु तिथे फार काळ त्यांचं मन रमलं नाही. ते शिवसेनेत आले. शिवसेनेतूनही त्यांनी आपली ओळख लावली, पण सत्ता जवळ असूनही मंत्रिपद दूरच राहिलं. हीच खंत त्यांनी वेळोवेळी मोकळेपणानं व्यक्त केली. मला मंत्रिपद मिळायला हवं होतं, हे मी आजही ठामपणे म्हणतो, असं सांगताना त्यांच्या मनातली सल स्पष्टपणे जाणवते.
असं आहे की मला मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं हे तेव्हाही बोललो, आजही बोलतो, उद्याही बोलेन. का मिळायला नको होतं त्याचं कारण कोणाकडे असेल तर ते स्पष्ट केलं पाहिजे. परंतु नाही मिळालं म्हणून काय रडत बसायचंय का? रडत बसायचं नाहीये, लढत बसायचं. त्यामुळे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून मी रडत बसलो नाही. मंत्रिपद मिळालं नाही म्हणून जे कोणी फुटून गेले त्यांच्याबरोबर पण मी गेलो नाही. मी लढतोय, पण नाही मिळालं हे नाहीच मिळालं, ते बोललं तर काय, ते चुकीचं काय आहे?
शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर त्यांनी uddhav thackeray यांच्या मागे ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतला. पक्षाची बाजू चांगल्या पद्धतीने लावून धरली. कोकणात ठाकरेंचा आवाज बुलंद ठेवला. आता हेच bhaskar jadhav एक वेगळ्या विचारात आहेत, एक वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. राजकारणातले असे वाक्य क्वचितच उगाच निघत नाही, तर त्यामागे असतो अनुभवाचा गहिरा सूर आणि अंतर्मनातील आंदोलनं. bhaskar jadhav यांची निवृत्ती एक सामान्य बातमी ठरणार नाही, ती कोकणात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठं वळण ठरू शकते. bhaskar jadhav यांच्या या दोन वाक्यांमध्ये महाराष्ट्राचा राजकीय अर्थ लपलेला आहे. त्यामुळे bhaskar jadhav यांच्या भूमिकेकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय.